नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याला करायचा आहे मुरघास. तर मुरघास करण्यासाठी आपल्या इथे आले आहेत कामगार. तर हे बघा, या ठिकाणी मुरघास करण्यासाठी, मका कापण्यासाठी हे मजूर आलेले आहेत. जवळजवळ किती जण आहेत काय माहीत मोजले नाही. हे बघा, अशी मका खाली कापून टाकलेली आहे. ऊन पण खूप आहे. पाणी कमी पडल्यामुळे मका कापून घेतली. त्याचा मुरघास करण्याचं ठरवलेलं आहे. हे बघा, ट्रॅक्टर पण आला आहे. याच्यामध्ये मुरघासची कुट्टी करून न्यायची आपल्याला. कुट्टी मशीन उभी आहे. मुरघास करणं सुद्धा पडत नाही, त्याला सुद्धा खूप खर्च येतो. ट्रॅक्टरचं भाडे, कुट्टी मशनीचं भाडे, मजुरी, जसं काही विकत घेतलेलं परवडतं त्याच्यापेक्षा. पण आता आहे घरची मका, करावं म्हणलं. तर आता शेतामध्ये ट्रॅक्टर येऊ लागले. हिरवी हिरवीगार मका आहे. पाणी कमी पडल्यामुळं आता म्हणलं करून घ्यायचा मुरघास. हे बघा, कुट्टी मशनीला ट्रॅक्टर आडवा लावलेला आहे. त्याच्यामध्ये कुट्टी मशनीमध्ये बारीक त्याच्यामध्ये साचण होता. यांचं काम चालू झालेलं आहे. मुरघास करण्यास सुरुवात झालेली आहे. सगळीकडे मुलं आता मुरघास करण्यासाठी मका आणतात. मुरघास केल्यामुळे काय होतं, गुरांना चारा, दूध पण वाढतं आणि चारा जर उपलब्ध नसला तर मुरघासमुळे बराच फायदा होतो. पावसामध्ये सुद्धा, पावसाळ्यामध्ये जर आपल्याला चारा उपलब्ध नसला तर आपण मुरघासमुळं आपला तकलीफ खूप असते. चिखलात वगैरे कुठं जावं लागत नाही. आता हे मुरघास इथं घरी आणून टाकलं आहे की काय मोठमोठे 5 टनाच्या बॅगी भरल्या. आता बॅगी संपल्यामुळे ही 1 टनाची बॅग आणली तर साचा आणला, पण ते काय साचा काय जमाना त्यांना लावायला. त्याच्यामध्ये भरपूर टाईम गेला, पण तरी एक बॅग भरली त्याच्यामध्ये तशी शेवटी लावले म्हणून. आणि नंतर दुसऱ्या बॅगेला म्हणलं साचा लावूच नका म्हणलं आता तुम्ही. या अशा गोण्या फाडल्या त्यांनी, त्या गोण्यामध्ये एवढे मुरघास टाकतात आणि त्या गोणी भोतामध्ये टाकतात. बघा, दुसरी बॅग त्यांनी साचा लावलाच नाही, तशीच भरली. त्यांना साचा लावून जमायला भरायला जमता. आता आपला मुरघास भरून झालेला आहे. आता यांना घरी जायचं आहे, त्यांना दुसऱ्या ठिकाणी कामाला जायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन ते जेवणार आहेत आणि त्यावेळेस जेवले होते ते 10 वाजता. पण आता ते चालले आहेत दुसऱ्या ठिकाणी कामाला. आमचा मुरघास करून झालेला आहे. ते 2-3 जण दुसऱ्या ठिकाणी गेले मोठे. अशा पद्धतीने आपण मुरघास तयार केलेला आहे.